काही क्षणात आपले सगळ्यांचे आवडते नेते इथे येत आहेत. काही क्षणांचाच अवधी आहे, ज्या क्षणाची तुम्ही वाट बघताय. काय झालं माहितीये का, यावर्षी ना जुलै महिन्यात शेतकरी बांधवांना हवा असणारा पाऊसही आहे, वारकऱ्यांना हवी असणारी आषाढी एकादशी उद्या आहे. पण आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी जास्त महत्वाचा आहे, कारण मराठी माणसाला हवी हवीशी वाटणारी गणेश चतुर्थी जणू आज साजरी होते. विजयादशमीचं सोनं जणू आज आपण लुटत आहोत आणि दिवाळीतील रोषणाई आज प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यातून जणू ओसंडून वाहते आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे साध्य होत आहे. तुम्ही आज इकडे इतक्या संख्येने आलात, इतक्या प्रेमाने आलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि आता काही क्षणातच आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
यूट्यूब का गणलंय?
अरे, आपल्याला स्ट्राईक आल्यात ना त्या सगळ्या.
त्यामुळे कुठल्याही क्षणी दोघेही ठाकरे बंधू हे वरळीमध्ये पोहोचतील. मातोश्रीवरनं शिवतीर्थवरनं दोघेही जण निघालेले आहेत आणि प्रत्येकाला उत्सुकता आहे ते चित्र पाहण्याचे. ते चित्र जेव्हा दोघे ठाकरे बंधू एकाच वेळेला व्यासपीठावरती येतील, एकमेकांच्या सुरात सूर मिसळतील, कारण प्रचंड मोठ्या राजकीय दुराव्यानंतर दोन्ही ठाकरे पहिल्यांदाच एकत्र येत आहेत. हा जरी राजकीय मेळावा नसला, ही जरी राजकीय सभा नसली तरी अर्थातच आगामी पालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं ठाकरेंचं एकत्र येणं, ठाकरेंचं एकमत होणं, एका मुद्द्यावरनं ठाकरेंनी एकच आवाज देणं हे सुद्धा विशेष महत्त्वाचं मानलं जातंय. 19 एप्रिल ही तारीख टर्निंग पॉईंटची तारीख ठरली, जेव्हा महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतलेली होती. त्या मुलाखतीत राज ठाकरेंनी मत व्यक्त केलं की आमचे खूप किरकोळ मतभेद आहेत आणि महाराष्ट्र हितासाठी मला काही हरकत नाही, आम्ही एकत्र येण्याचा विचार नक्की करू.
आप देख रहे हैं कितना अच्छा माहौल आज यहाँ है. यहाँ आने में मुझे 10 मिनट लगते हैं, आज मुझे 1 घंटा लगा यहाँ आने में.
केडियाच्या कार्यालयाची तोडफोड झालेली आहे.
कुठे?
केडियाच्या कार्यालयाची तोडफोड झालेली वरळीमध्ये.
कुठे? कोणी केली?
raj thackeray यांना आवाहन केलेलं होतं की मी मराठी शिकणार नाही, त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केल्याचं कळत आहे.
थांबा, मला कळू तर दे काय झालं, मी माहिती काढून तुम्हाला कमेंट.
नाही, मोठ्या संख्येने मराठी लोक इथे एकत्र आलेले आहेत.
बघूया बघूया, माहिती तर घेऊ द्या.
सुप्रिया सुळे पोहोचले आहेत आणि श्वेता, आपल्याला एक गोष्ट सांगावी लागेल की सुप्रिया सुळेंचं आणि म्हणजे शरद पवार फॅमिली आणि ठाकरे यांचं एक खूप वेगळं नातं आहे.
हो.
सुप्रिया सुळे जेव्हा राज्यसभेसाठी पहिल्यांदा निवडणूक लढवायला उभ्या राहिल्या होत्या तेव्हाचा किस्सा ते कायम सांगतात. तो किस्सा असा आहे की शरद पवारांनी बाळासाहेब ठाकरेंना फोन केला होता, कारण अर्थातच पाठिंबा गरजेचा होता. तर आपली मुलगी, आपली लेक उभी राहते आणि तुम्ही पाठिंब्याचं काय विचारता अशी प्रतिक्रिया बाळासाहेब ठाकरेंची होती. आणि अर्थातच सुप्रिया सुळेंची ती निवडणूक बिनविरोध झालेली होती.
बरोबर.
आणि सुप्रिया सुळे पण एक आठवण कायम सांगतात, ती आठवण अशी आहे की त्या खूप लहान होत्या जेव्हा त्यांना पहिल्यांदा त्यांच्या आईबाबांनी मातोश्रीवरती नेलेलं होतं. 5-1 वर्षांच्या असतील, त्यांना खूप ताप आलेला होता आणि एका शालीत गुंडाळून त्यांच्या आईबाबांनी त्यांना जेव्हा मातोश्रीवरती नेलं तेव्हा uddhav thackeray आई असतील, स्वतः बाळासाहेब असतील, यांनी खूप काळजी घेतली होती. त्यामुळे राजकारणापलीकडचं नातं हे पवार आणि ठाकरे कुटुंबात कायमच अनुभवायला मिळालेलं आहे. दोन दृश्य वरळी डोमची दृश्य आहेत, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरेंचा हा ताफा आहे. सुप्रिया सुळेंनी सांगितलं की जे अंतर कापायला रोज 10 मिनिटांचा वेळ लागतो ते अंतर कापायला आज 1 तास लागला. श्वेता,
बिलकुल. तेजस ठाकरे हे सुद्धा तिथं पोहोचतायत असं दिसतंय. तेजस ठाकरेंची गाडी दिसतेय, त्यामुळे uddhav thackeray आणि संपूर्ण परिवार हळूहळू पोहोचेल. तर दुसरीकडे raj thackeray यांची देखील गाडी रस्त्यात आहे. तिथं संपूर्णपणे गर्दी जी वरळी डोममध्ये आपल्याला दिसतेय, सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे की आपले लाडके दोन नेते हे कधी तिथं पोहोचतायत आणि कधी एकदा कार्यक्रमाला सुरुवात होते, कधी आपल्याला त्यांना ऐकायला मिळतंय. दोघेही जण प्रत्येकाला स्टेजवरती एकत्र आलेले, एकत्र उभे राहिलेले, एकत्र बोलताना एकत्र बसलेले बघायचे आहेत. त्यासाठी ही मराठी चित्रपट सृष्टीतले हे कलाकार सुद्धा आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आणि आता फक्त प्रतीक्षा आहे या दोन्ही नेत्यांची पोहोचण्याची. लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होईल. 19 वर्षांनंतर uddhav thackeray आणि raj thackeray यांना एकत्र बघण्यासाठी महाराष्ट्राचे डोळे आसुसलेत. जे ठाकरेंवरती प्रेम करतात, जे मराठीवरती प्रेम करतात, ते आज आपापल्या पक्षाचे झेंडे, मफलर सगळं बाजूला ठेवून आज फक्त आणि फक्त मराठीसाठी एकत्र आलेले आहेत.
आणि प्रचंड उत्सुकता होती की इतर पक्षातनं कोण नेते येणार, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं आपण पाहतोय सुप्रिया सुळे आलेले आहेत, जितेंद्र आव्हाड आलेले आहेत, raj thackeray पोहोचलेले आहेत सभास्थळी किंवा विजय मेळावा जिथे होणार आहे तिथे ते पोहोचलेले आहेत. आता प्रतीक्षा अर्थातच uddhav thackeray आहे. ग्रीन रूम आहेत व्यासपीठाच्या पाठीमागे, प्रतीक्षा कक्ष आहे. या प्रतीक्षा कक्षामध्ये दोघं जण एकमेकांची वाट पाहतील. कार्यकर्त्यांनी 18 वर्षांची प्रतीक्षा केलेली आहे. दोघे भाऊ जेव्हा व्यासपीठावरती येतील तेव्हाचा हा क्षण खरोखरच ऐतिहासिक क्षण असणार आहे. राजकीय लेबल जरी या कार्यक्रमाला नसलं तरी सुद्धा बऱ्याच वर्षांनी ठाकरेंनी एकत्र येण्याची जी भावना आहे ती भावना पूर्ण होते आहे. शर्मिला ठाकरे आहेत गाडीमध्ये, पण शंका आहे की त्याही कितपत बोलतील, कारण ठाकरे बंधूंच्या सगळ्या चढ उतारांच्या त्याही साक्षीदार राहिलेल्या आहेत. त्या बऱ्यापैकी आपल्याला राजकीयदृष्ट्या सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली 2005 साली, 2006 साली त्यांनी मनसेची स्थापना केली, तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक चढ उतारामध्ये अर्थातच शर्मिला ठाकरेंची मोठी साथ त्यांना राहिलेली आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या चढ उतारात रश्मी ठाकरेंनी कायमच सोबत केली आहे. दोन्ही मुलं, आणि जेव्हा आपण जनरेशन नेक्स्ट बद्दल श्वेता बोलतो, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे, तेव्हा जनरेशन नेक्स्टचा विचार करून या दोघा भावांना पुढची पावलं टाकणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
2029 सालच्या निवडणुका असतील, आगामी पालिका निवडणुका असतील, दोघांचे पक्ष आहेत, दोघांचं केडर आहे, दोघांचा एक बेस आहे आणि दोघांची दोन मुलं जी राजकीयदृष्ट्या सक्रिय आहेत. आदित्य ठाकरे कदाचित त्या रेसमध्ये अमित ठाकरेंपेक्षा थोडेसे पुढे आहेत, पण अर्थातच ठाकरे ब्रँडचा विचार करून पुढचा निर्णय घेणं हे दोघांसाठी आता कदाचित अपरिहार्यता बनली आहे.
पुढे. बरोबर. तिकडे डोममध्ये सगळे जे मनसैनिक मघापासून जे काही या गाण्याच्या तालावरती नाचत गात होते ते आता पुढे सरसावलेत, कारण राज ठाकरेंची गाडी तिथं पोहोचली आहे, त्यामुळे स्वागताला सगळेजण पुढे सरसावलेत. मागोमाग uddhav thackeray सुद्धा पोहोचतील, मात्र तोपर्यंत raj thackeray कदाचित ग्रीन रूममध्ये त्यांची वाट बघतील. वरळीच्या या डोममध्ये त्याच्या बाहेर गेटवरती राज ठाकरेंची गाडी पोहोचली आहे. सुप्रिया सुळे आणि इतर सगळ्या पक्षांचे नेते, कार्यकर्ते, म्हणजे आता इतर पक्षांचा खरं तर उल्लेख करायला नको, कारण हे सगळे मराठी प्रेमी आहेत, म्हणूनच हे सगळे जे खास आहेत पाहुणे ते पहिल्या काही रांगांमध्ये बसलेले दिसत आहेत.
मराठी प्रेमी
कुणालाही वैयक्तिक निमंत्रण केलेलं गेलेलं नव्हतं, मात्र हे सगळे मराठी प्रेमापोटी आणि महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी एकत्रित आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरातनं ज्या पद्धतीनं गुढीपाडव्याच्या मेळाव्यासाठी आणि दसरा मेळाव्यासाठी गाड्या निघतात आणि सगळेजण येतात, तशाच पद्धतीनं आज देखील 5 जुलै हा दिवस ऐतिहासिक यासाठी की वर्षात फक्त 2 वेळा अशा ज्या काही महाराष्ट्रातले शिवसैनिक, मनसैनिक येत असतात, तसे आज ते 5 जुलैला मुंबईमध्ये आलेले आहेत. निमित्त आहे या विजयी मेळाव्याचं. आणि हे जर डोमची जर दृश्य बघितली तर खचाखच भरलेलं हे वरळीचं डोम दिसतंय. 8,000 लोक आतमध्ये बसलेली आहेत, हजारो लोक ही बाहेर प्रतीक्षेत आहेत, त्यांना देखील समजते आतमध्ये जागा नाहीये. बाळा नांदगावकर स्वतः मगाशी गेटवरती आले होते आणि त्यांनी सांगितलं, त्यांना विनंती केली की बाहेर आपण स्क्रीन्स लावलेले आहेत, स्पीकर्स आहेत, त्यामुळे आतमध्ये काय चाललंय हे प्रत्येकाला बाहेर सुद्धा कळेल, समजेल, त्यामुळे सहकार्य करा असं बाळा नांदगावकर यांनी मगाशी सांगितलं.
श्वेता, एक उत्सुकता आहे की जेव्हा raj thackeray uddhav thackeray दोघे जण स्टेजवरती एकाच वेळेला येतील तेव्हा तिथे घोषणा काय दिली जाईल?
हं.
कार्यक्रम मराठीचा आहे, कार्यक्रम महाराष्ट्रासाठीचा आहे, विजय मेळावा म्हणूयात आपण, पण अर्थात बाळासाहेब ठाकरे हा समान धागा आहे.
हं.
आज तिथे जी जी व्यक्ती उपस्थित आहे त्या प्रत्येक व्यक्तीला जोडणारा, बांधणारा, घट्ट बांधून ठेवणारा एकच धागा आहे, तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे या नावाचा.
हं.
त्यामुळे याची खूप प्रचंड उत्सुकता अनेकांच्या मनात असेल की जेव्हा दोन्ही ठाकरे एकाच वेळेला एका मंचावरती येतील तेव्हा तिथे घोषणा काय दिली जाईल, आणि ती अर्थातच बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची असू शकते, कारण हे दोघं प्रचंड लाडके होते बाळासाहेबांचे.
बरोबर आहे. हं.
बाळासाहेबांनी कधी मुलगा, पुतण्या आणि जय जयवंती राज ठाकरेंच्या भगिनी, जी उद्धव ठाकरेंची पिढी आहे, तर त्या उद्धव ठाकरेंच्या पिढीमध्ये ज्या एकमेव मुलगी आहेत, म्हणजे सगळ्या भावांची जी एकमेव बहीण आहे त्या अर्थातच जय जयवंती raj thackeray.
हं. हं, हं. बहीण.
पांढरा शुभ्र पोशाख आहे आणि निळ्या रंगाचं जे नेहमी ती एक शॉल टाईप किंवा मफलर राज ठाकरेंनी एक नवीन स्टाईल डेव्हलप केलेली आहे, तर त्या त्या एका स्टाईलमध्ये ते पाहायला मिळतं आहेत.
हो. हं, हं, हं.
तर जय जयवंती raj thackeray, स्वरराज ठाकरे आणि जय जयवंती अशी या दोघांची खरं तर नावं आहेत.
हं. हं, हं.